सोलापूरच्या मोहोळ तालुक्यातील कोळेगावात पाणी शिरले. सीना नदीला आलेल्या पुरामुळे नागरिकांच्या घरात पाणी शिरलं. माढा, मोहोळ, दक्षिण सोलापूर तालुक्यातील गावांमध्ये पाणी शिरलंय. अधिक या सगळ्या संदर्भात जाणून घेऊया आपले प्रतिनिधी सागर सुरवसे यांच्याकडनं. सागर, माढा, मोहोळ, दक्षिण सोलापूर या तालुक्यांमधली नेमकी आत्ताची स्थिती काय आहे आणि नदी नाल्यांना जो पूर आलेला आहे त्यानंतर कशा प्रकारे रेस्क्यू ऑपरेशन राबवलं जात आहे?
शेवटी आपण पाहिले की खरं तर या सीना नदीच्या पट्ट्यातील जवळपास तीन तालुक्यांना या सीना नदीला आलेल्या पुराचा फटका जो आहे तो बसलेला आपल्याला पाहायला मिळते. आपण आता आहोत कोळेगावामध्ये, मोहोळ तालुक्यातल्या. आपण पाहतोय ही कशी परिस्थिती आहे. खरं तर हे राहती घरं आहेत, मात्र ही राहती घरं आता पाण्याखाली गेल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर कष्टाने जो आहे तो हा घर जे आहे ते या शेतकऱ्यांनी बांधलेलं असतं, मात्र आता या संपूर्ण घरामध्ये आता पाणी शिरल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर सीना नदीला आलेल्या महापुरामुळे ही सर्व परिस्थिती जी आहे ती या ठिकाणी निर्माण झालेली आपल्याला पाहायला मिळते. जवळपास सीना कोळेगाव धरण असेल, त्याचबरोबरीनं खेसापूर आणि चांदणी या तीन प्रकल्पांमधून जवळपास दोन लाख क्युसेक्सपेक्षा अधिक वेगाने पाणी जे आहे ते सीना नदीमध्ये सोडण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे या संपूर्ण तीन तालुक्यांना मोठा फटका जो आहे तो या
सर्व घरं जे आहेत, शेत जे आहे, शेत शिवार हे देखील पाण्याखाली गेल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे नागरिकांचा संसार जो आहे तो आता पूर्णतः पाण्यात असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. आपल्यासोबत काही स्थानिक रहिवासी आहेत.
स्थानिक रहिवासी आहेत. तरी काय परिस्थिती आहे? तुमचं घर आता पाण्यात आहे,
काय करायचं, घर पाण्यात आहे सगळं, माल मासूळ एवढं मोठं टिपीवर येते, लेकरा बाळाशींची कपडे, आमचं काय एक नसल आमच्या घरात सांगा बघू. आ आम्ही
कधीपासून ही परिस्थिती, पाणी कधीपासून वाढायला सुरुवात झाली?
आता कालच्यापासनं तर रात्रीपासनं तर चालू झालं या. काल सकाळपासून तरी आवरतोय जातोय वर. आम्हाला आमचा जीव जतन करायचा, लेकरं बाळ घालवली वरी. आ
खूप खरं तर खूप कष्ट करून तुम्ही ही शेती पिकवलेली आहे, मात्र आता
आम्ही कष्ट करून आमच्या हिमतीवर आम्ही सगळं केलेलं आहे. आ
आता पाण्यात गेले पण सगळं.
पाण्यात गेले आता तुम्ही सरकारनं न्याय करायचा आमचा, आणि काय करायचं,
सरकारला काय मागणं आहे तुमचं?
काय तुम्हाला द्यायचंय ते आम्हाला द्या. कुठं तर काय करायचं असं राहून. जर वर्षी असता कवा ना कवा काळ येतोय.
आपण पाहत
पाच दोन वर्षाला चालूच आहे आमच्या मागं. आम्हाला शेतीबाडी आहे म्हणून आम्ही येऊन राहिलो आणि असलं चालूच आहे. तुम्ही धरणं सोडता, पाऊस ढासळतोय. कधी होता का पाऊस आता? आणि या पावसाची अंदा तर लय दातके, तीन महिने झालं पाऊस आहे, तीन महिने. आ तीन महिने झालं पाऊस म्हणल्यावर काय असते का नाही?
आपण पाहतोय आणखी काही इथं ग्रामस्थ आहेत. काय नुकसान झालेलं आहे, किती शेतीचं नुकसान झालेलं आहे, साधारण किती घरं पाण्याखाली गेलेली तुमच्या या भागातली?
पाच सहा घरे आहेत आमची पाण्याखाली. रात्रीपासून अचानक पाणी वाढायला लागलं.
किती शेतात काय काय होतं तुमच्या आणि काय परिस्थिती आहे?
ऊस आहे, सोयाबीन आहे, मका आहेत, कांदा, हा सगळं पाण्यात
सगळं मातीमोल झालं.
जनावरं वैरण विकत घेऊन घालायला आम्ही आता.
आहे. जनावरे बाहेर नेलीत फक्त.
मग घरातलं काय परिस्थिती आहे? घरातमध्ये अन्नधान्यांची काय परिस्थिती?
आहे ना, सगळं पाण्यातच आहे. हम्म.
ते काढता आलं नाही का तुम्हाला मग?
नाही काढता आलं. रात्री अचानकच पाणी वाढायला लागलं.
प्रशासनाकडून अनेकांना सूचना दिल्या गेलेल्या होत्या की घरं रिकामी करा, मोठ्या भागात चढाच्या भागात जावा, असं देखील सूचना करण्यात आली होती.
हम्म, केली होती ना.
मग आता काढून किती काढतोय? रात्री अंधारात पाऊस आ- पाणी आल्यावर झोपताना
आपण पाहतोय खरं तर श्रुती, हे परिस्थिती आहे, हे जे सगळे घरं जे आहेत ते आता पाण्याखाली गेलेले आहेत आणि त्यामुळे एकंदरीतच या शेतकऱ्यांच्या मोठ्या अडचणीला जो आहे तो सामना या शेतकऱ्यांना करावा लागताना आपल्याला पाहायला मिळतोय.
नक्कीच
श्रुती.
नक्कीच सागर, अपडेट्स घेत राहणार आहोतच.
पाणी बिणी कमी करायचं बघा म्हणा.
तूर्तास धन्यवाद.